आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचे अकरा वर्ष एक यशस्वी पंतप्रधान म्हणून पूर्ण झाले त्यांनी एक कष्टमुक्त पारदर्शक सरकार अकरा वर्ष जनतेला दिलं त्याचे अकरा वर्ष पूर्ण झाले त्यानिमित्त आमचे सहकारी विलास कोरडे यांनी एक, एक इनोवा कार त्यांनी केलेल्या कामाचा लेखाजोखा आणि त्यांनी जे आज या भारत देशातील जनतेला सामान्य जनतेसाठी केलेल्या योजनाच सगळी माहिती त्यांच्या गाडीवर ही पेस्टिंग करून सर्व महाराष्ट्रावर ते फिरवणार आहेत आणि त्या महाराष्ट्रामध्ये जनतेला मान्य मोदीजींच्या केलेल्या कामाचा अहवाल ते मानणार आहेत आणि मी या ठिकाणी विलासक यांना खूप खूप शुभेच्छा देतो असे उपक्रम एक वेगळा आगळा वेगळा उपक्रम नेहमीच ते करत असतात आणि हा आगळा वेगळा उपक्रम अकरा वर्ष आज यशस्वी पंतप्रधान म्हणून पूर्ण झाले त्याबद्दल त्यांचंही अभिनंदन करतो धन्यवाद जय हिंद यांना अकरा वर्ष पूर्ण झालेली आहे पंतप्रधान मोदी यांनी जी काही प्रगती केलेली आहे ज्या काही योजना गरिबांना दिलेल्या आहेत आणि पूर्ण भारतातच नव्हे तर जगभरात त्यांची कामगिरी ही एक चांगल्या प्रकारची आहे त्यांनी गरिबांना केलेल्या सगळ्या योजना जनधन योजना असो बँकिंग असो किंवा गॅस योजना असो किंवा या सगळ्या योजना कितीतरी आहेत की ती पंचवीस वर्ष अकरा वर्ष काम केलेले पंचवीस वर्ष त्यांचा संकल्प आहे आणि आहे गॅरंटी आहे आणि त्यासाठी माननीय पंतप्रधान मोदीजी यांना एक चांगला अभिनंदन कर एक छोटीशी गाडी आम्ही केलेली आहे जी अकरा वर्षाची ही गाडी तुम्हाला दिसते सरकार अकरा वर्ष संकल्प सेसित त्यामध्ये आम्ही सगळ्या योजनाही कवर केलेल्या आहेत आणि सगळ्या नागरिकांना हे पाहताना आणि शुभेच्छा देताना मला खूप आनंद चालू बीन विलास कोरडे कुलस्वानी प्रतिष्ठान छत्रपती संभाजीनंतर